नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे नवरात्र विशेष उपवासाची रताळ्याची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी 4 रताळे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. 1 वाटी साखर आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, बदाम आहेत, मनुके, काजू आणि 2 विलायची घेतली आहे. पाव लिटर दूध आहे. आता हे रताळे आपण एका कुकरच्या डब्यात बिना पाणी टाकता असेच वाफवून घेणार आहोत. कुकरमध्ये खाली पाणी टाकायचं आणि त्यावर हा डबा ठेवून वाफवून घ्यायचे. तर हे बघा, रताळे इथं एक शिट्टी दिली तरी बस होते. इथं रताळे वाफवलेले आहेत, साल काढून घेतली आहे. आता हे आपण छान असे खिसून घेऊयात. म्हणजे काय होतं, त्याचे जे धागे असतात तर ते धागे आपल्या खिरीमध्ये नंतर येत नाही, ते इझिली निघून जातात. तर इथं रताळे खिसून झालेले आहेत. आता एका कढाईमध्ये 1 चमचा तूप घालतीये. ही खीर एकदम टेस्टी होते, एकदा कराल तर बार बार नक्कीच कराल, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर आता हे तूप आपण छान मेल्ट करून घेऊयात आणि यामध्ये आपण कट करून घेतले ड्राय फ्रूट्स ते घालूयात आणि एखाद मिनिटभर याला फ्राय करायचं आहे, जास्त फ्राय करायची गरज नाही. तूप घालून त्यामध्ये जर हे ड्रायफ्रूट घातले तर खिरीची चव दुपटीनं वाढते, म्हणून ही प्रोसेस नक्की करा. तर हे ड्रायफ्रूट्स एखाद मिनिटभर फ्राय केल्यानंतर यामध्ये घालते पाव लिटर दूध. तर आता या दुधाला छान अशी उकळी काढून घ्यायची, तोपर्यंत कंटिन्यू असं ढवळत राहा. आणि आता उकळी आल्यानंतर आपण जो तो रताळ्याचा खीस आहे तो यामध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मस्त दुधाला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण किसून घेतलेला रताळा घालूयात आणि एक हाताने आपल्याला रताळं घालायचं आहे आणि आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या मस्त. आणि एक हात ते 2 मिनिट याला कंटिन्यू असं ढवळत राहायचंय.
तुम्ही बघू शकता ही खीर खरंच खूप टेस्टी होते, त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि यामध्ये घालते मी एक वाटी साखर. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता यामध्ये वेलची पूड ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, जर उपवासाला तुम्ही खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. मस्त. आणि आता जास्त नाही पण एक 2 ते 3 मिनिटं ही खीर आपण छान अशी शिजवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय आपली खीर तयार झालेली आहे आणि सुगंधही एकदम छान दरवळतोय. तर हे बघा आजची आपली रेसिपी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.